परंतु सुमारे दोनशे पन्नास पॉईंट शेहेचाळीस कोटी रुपये इतका मराठवाड्याचा अनुशेष आजही दूर व्हायला आहे अशी वस्तुस्थिती. अध्यक्ष महोदय, राज्य शासनाने डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये मराठवाड्याच्या विकासासाठी बेचाळीस कार्यक्रम जाहीर केले होता, परंतु बेचाळीस कलमापैकी अद्याप किती कलमाचा कार्यक्रम राबविण्यात येत आहे हे तपासून पाहणे सुद्धा गरजेचे आहे. अध्यक्ष महोदय, वैधानिक विकास महामंडळाच्या स्थापनेचा हा आगळावेगळा प्रयोग यशस्वी होण्यासाठी सर्वांनी सामंजस्याच्या भूमिकेतून सहकार्य करावे अशी शासनाची भूमिका होती, परंतु या मंडळाच्या कार्यप्रणालीबरोबरच राज्यातील मागासलेल्या भागाच्या विकासासाठी निर्धारपूर्वक प्रयत्न करण्यात प्रशासन अपयशी ठरल्याचे दिसून येते. अध्यक्ष महोदय, परंतु या भूमिकेतून शासनाने मराठवाड्यातील विकासाच्या सद्यस्थितीचे वस्तुनिष्ठ अवलोकन केले असता असे दिसून आले की कृषी, शिक्षण क्षमता आणि रस्ते विकास इत्यादी महत्त्वाच्या विकास क्षेत्रात अजूनही मराठवाड्याच्या तुलनेत बराच मागे आहे. अध्यक्ष महोदय, राज्याचा दर हेक्टरी कृषी उत्पन्न आठ हजार पाचशे ब्याण्णव रुपये इतका आहे, तर मराठवाड्याचा सात हजार तीनशे इतका आहे. राज्यामध्ये दर हेक्टरी रासायनिक खताचा वापर चोपन्न किलो आहे, तर मराठवाड्यामध्ये प्रमाण सुमारे चाळीस किलो. सिंचनाखालील क्षेत्राचे एकूण पिकाखालील क्षेत्राविषयी राज्यातील सरासरी प्रमाण पंधरा पॉईंट चार टक्के आहे, तर मराठवाड्यात तेच चौदा पॉईंट चार टक्के आहे. हे एक हजार हेक्टरी क्षेत्रामागे. कृषी पंपाची कृषी पंपातील राज्यातील सरासरी चोपन्न आहे, तर मराठवाड्यातील ही संख्या बहात्तर आहे. राज्यामध्ये दरडोई विजेचा वापर चारशे तेवीस किलोवॅट तसा इतका आहे, तर मराठवाड्यात तो दोनशे चौतीस किलोवॅट तास इतकाच आहे. राज्यामध्ये शंभर चौरस किलोमीटर क्षेत्रात अठ्ठावन्न किलोमीटर लांबीचे रस्ते आहेत, तर मराठवाड्यात चोपन्न इतक्या लांबीचे रस्ते आहेत. दुर्दैवी बाब. अध्यक्ष महोदय, नोंदणीकृत कारखान्यामध्ये काम करणाऱ्याचे दर लाख लोकसंख्या समोरील प्रमाण राज्याकरिता चौदाशे एकोणसाठ इतके आहे, तर मराठवाड्यामध्ये ते फक्त पाचशे एकसष्ट आहे. साहजिकच मराठवाड्याच्या दरडोई उत्पन्नामध्ये मध्येही राज्याच्या सरासरीपेक्षा मागे आहे. ह्या परिस्थितीत सुधारणा केल्याशिवाय मराठवाड्याचा विकास विकासाला अपेक्षित गती येणार नाही. अध्यक्ष महोदय, मी एक दहा पंधरा मुद्दे आपल्या समोर मराठवाड्याच्या विकासासाठी मांडतोय. मराठवाड्याच्या सार्वजनिक विकासासाठी राज्याच्या एकूण अर्थसंकल्पात विशेष निधीची तरतूद करणे आवश्यक आहे. मराठवाड्याच्या हक्काच्या पाण्यासाठी समन्यायी वाटप करणे अत्यंत गरजेचे आहे. कुठलंही राजकारण न होता मराठवाड्याला हक्काचं पाणी समन्यायी पाणी देण्यात यावा. अध्यक्ष महोदय, मराठवाड्यातील बहुतांश धरणे किंवा लहान मोठे सिंचनाचे प्रकल्प अर्धवट अवस्थेत अपूर्ण आहे. ती प्रकल्प तातडीने पूर्ण करणे गरजेचे आहे, कारण की शेतकऱ्यासाठी त्याचं सिंचन वाढेल. अध्यक्ष महोदय, त्या सिंचनाच्या प्रलंबित प्रकल्पाला तातडीने निधी उपलब्ध करून देण्यात यावा. अध्यक्ष महोदय, मराठवाड्यातील धरणे लहान मोठे जलसंपदा विभागाने सिंचन प्रकल्प प्रलंबित आहेत व या प्रलंबाला जे अधिकारी किंवा संबंधित कर्मचारी जबाबदार आहेत त्यांच्यावर फौजदारी स्वरूपात गुन्हे दाखल करून चौकशी करून राज्य सरकारने एस I T सारखी एक समिती गठीत करून सनी सदर प्रकरणाची त्वरित चौकशी करण्याचे आदेश देण्यात यावे. अध्यक्ष महोदय, मराठवाड्यातील राज्य शासनाच्या अखत्यारीत येणाऱ्या विभागामध्ये बराच भ्रष्टाचार झाला असल्याचे पाहावयास मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने आरोग्य असेल, इमारती असेल, रस्त्या बांधकाम या विभागामध्ये मोठ्या प्रमाणात पद्धतशीरपणे अधिकारी यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. त्याची एक कमिटी नेमून सनी अधिकाऱ्याची चौकशी करून सनी त्यांना निलंबन करावं, चांगल्या अधिकाऱ्याची नेमणूक मराठवाड्यामध्ये करावा. मराठवाड्याच्या नागरिकांसाठी चांगल्या मूलभूत गरजा उपलब्ध करून देण्यासाठी मराठवाड्यामध्ये सिंचन वाढण्यासाठी याच्यामुळे पाणी आणि रस्त्यासाठी चांगली आपण हे केलं पाहिजे. वीज भार नियंत्रण व्यवस्थित नियोजन करणे हे सुद्धा आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, मराठवाड्यामध्ये सिंचन शिक्षणामध्ये बरीच प्रगती करण्याची आवश्यकता आहे. सद्य स्थितीत प्राथमिक, माध्यमिक, पदवी, पदविका, अभियांत्रिकी, वैद्यकीय, व्यवसाय प्रशिक्षणामध्ये मोठ्या प्रमाणात प्रश्नांच्या त्रुटी असल्यामुळे विद्यार्थी संख्येत गळती झाल्यामुळे आढळून येत आहे. त्यामुळे राज्य शासनाने शैक्षणिक विभागावर चांगल्या उपाययोजना करून पावले उचलण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, तसेच मराठवाड्याच्या I T अर्बनची निर्मिती करणे अत्यंत आवश्यक आहे व यासाठी राज्य शासनाने पुढाकार घेऊन सनी प्रत्यक्ष कृती करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा अध्यक्ष साहेब अध्यक्ष महोदय, मराठवाड्यात शेती सुधारायला किंवा कृषी उत्पादनाला वाव मिळण्यासाठी शेतकऱ्याच्या कृषी प्रक्रियेवर व इतर इतर उद्योग उभारण्यासाठी विशेष प्रोत्साहन मिळण्यासाठी राज्य शासनाने राज्याच्या अर्थसंकल्पात विशेष निधी तरतूद करून सनी मराठवाड्यामध्ये कृषी उत्पादन वाढण्यासाठी योग्य नियोजन करून उपाययोजना करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने शेती हाच व्यवसाय केला जातो व शेतीवर सर्वसामान्य जनतेचं जीवन अवलंबून आहे. म्हणून मराठवाड्यासाठी आपल्या सरकारने जलयुक्त शिवार योजना सुरू केली. खरोखर मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, चांगली योजना सुरू केली, पण मराठवाड्याला विशेष पॅकेज म्हणून सनी प्रत्येक गावात व वडे नाले खोलीकरण केले पाहिजे आणि सिमेंट बंधारे बांधले पाहिजे. याच्यामुळे सिंचन वाढेल आणि त्याला शेतकऱ्याला एक संजीवनी मिळेल, एवढेच मी सांगतो. अध्यक्ष महोदय,
थांब थांब थांब, आलाय.
अध्यक्ष महोदय, मराठवाड्याच्या गरीब असलेल्या कष्टकरी शेतकरी रोजगारा रोजगार हमीच्या योजनेत काही त्रुटी आहे. साठ चाळीसचा जो रेशो असतो तो मेंटेन होत नाही, त्याच्यात काहीतरी दुरुस्ती केली पाहिजे. एवढा अध्यक्ष महोदय, मराठवाड्याच्या विकासासाठी करले विकास करण्याच्या दृष्टीने महत्वाची गोष्ट म्हणजे नागपूरला जशी एक अधिवेशन होतं तसं तत्कालीन स्वर्गवासी विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना मराठवाड्याची मंत्रिमंडळाची बैठक व्हायची, त्याप्रमाणे मराठवाड्यामध्ये बैठक व्हावी अशी मी आपणास विनंती करतो आपल्या माध्यमातून. अध्यक्ष महोदय, मराठवाड्यातील ग्रामीण भागातील शेतकरी रोजगार करणाऱ्या कष्टकरी यांच्या हाताला काम मिळवून देण्यासाठी तिथल्या उद्योग धंद्याला सुद्धा चालना मिळाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, शेवटचा एक मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, आपण ही या सर्वोच्च सभागृहाचे सर्वोच्च पदावर अध्यक्ष म्हणून विराजमान आहे, तसेच आपण आमच्या मराठवाड्याचे भूमिपुत्र देखील आहात. त्यामुळे सर्व मराठवाड्याच्या सर्वसामान्य शेतकरी व तमाम मराठवाड्यावासियांच्या आपल्याकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत. कारण कित्येक दशकापासून या महाराष्ट्र राज्याच्या सर्वोच्च सभागृहाच्या सर्वोच्च पदावर अध्यक्ष होण्याचा मान आपल्या माध्यमातून प्रथमच मराठवाड्याला मिळालेला आहे. त्यामुळे आम्ही सर्व सन्माननीय सर्व सदस्य मराठवाड्याचे भूमिपुत्र म्हणून आपणास हात जोडून कळकळीची नम्र विनंती करीत आहे. मला दोनशे त्र्याण्णव मराठवाड्याच्या प्रस्तावावर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दहा दहा मिनिट सगळ्या दहा झालं की हा झालं की ते.
सन्मान्य अध्यक्ष महोदय.